नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vidharbhachi chav. तर मी तुम्हाला या चॅनलमध्ये विदर्भातील ज्या जुन्या नवीन रेसिपी आहे त्या दाखवणार आहे आणि विदर्भातील जी आमची जी खाद्यसंस्कृती आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी आज माझ्या चॅनलची सुरुवात झाली त्याच्यामुळे मी एका गोड रेसिपीपासून सुरुवात करत आहे. तर मी बनवत आहे आज गोड शिरा. त्यासाठी मी एक ते दीड वाटी तूप घेतलेलं आहे. तूप छान आपल्याला म्हणजे कमी गॅसवरच गरम होऊ द्यायचं आहे. ही माझी स्टीलची कढई असल्यामुळे ती पटकन गरम होत असते आणि त्याच्यामुळे ते वाफा वगैरे दिसत आहे. तर आता तूप आपलं चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, रवा छान गाळून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काही राहायला नको. तर आपण आता छान रवा तुपामध्ये मिक्स करून घेतोय. आणि तुम्हाला जर आमच्या विदर्भातील ही खाद्यसंस्कृती जाणून घ्यायची असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे ज्या पण मी काही रेसिपी वगैरे टाकीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आपल्याला हा रवा अंदाजे दहा ते पंधरा मिनटं छान खरपूस असं भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा कच्चा राहायला नको. तर आपल्याला छान हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये मी काजू बदामाचे काप कापून ठेवलेले होते ते आता छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून रव्यासोबत पण हे छान भाजले जातील आणि रवा पण भाजला जाईल आणि आपले ड्रायफ्रूट्स पण भाजले जातील. तर बघू शकतो पंधरा मिनिटांनी आपले रवा आणि ड्रायफ्रूट्स छान भाजून झालेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एखादा पाव गरम दूध घालून घ्यायचं आहे छान. तर बघू शकतो आपण आता याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे छान. तर आता आपल्याला हे चांगले अंदाजे पाच मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे याला. आता आपल्याला याच्यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपण हे साखर टाकून याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि साखर पण छान विरघळू लागलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बारीक कुटून घेतलेली विलायची पूड घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपला शिरा आता एक नंबर असा तयार आहे. तर तुम्हाला आमच्या विदर्भातील रेसिपी जाणून घ्यायच्या असतील, शिकायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला पण विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.